प्रकार सुरू झालेला आहे, वेठबिगारीचा प्रकार सुरू झालेला आहे. त्याचा प्रतिकार करण्याकरिता आपण नगर परिषदच्या प्रिमायसेसमध्ये कंत्राटी कामगारांचे एक संघटन गठीत केलं आणि ते संघटन स्वतंत्र मजदूर युनियनला एफिलिएटेड आहे. स्वतंत्र मजदूर युनियन ही केंद्रीय स्तरावर एक ट्रेड युनियन म्हणून काम करते आणि त्यांच्या आधिपत्याखाली आपण संलग्न संघटना म्हणून मग ते सेवेमध्ये असलेले कामगार असोत, कंत्राटी कामगार असोत किंवा शासकीय नोकरदार असोत, यांची सर्वांचं एक संघटन निर्माण झालेलं आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्र शासनाच्या वतीने कामगारांना वेठबिगार करण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. आज 200 ते 300 रुपये रोजी देऊन कसं तरी कामगारांना काम करून घेण्याचा प्रकार हा शासन राबवित आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे त्या कामगारांना किमान वेतन लागू करा. मागील 6 वर्षापासून किमान नगर परिषद क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना हे किमान वेतन लागू नव्हतं, ते पूर्ववत लागू करा आणि पूर्व लक्ष्य प्रभावाने लागू करा. जे कंत्राटी कामगार 1 वर्षाच्या पूर्वीपासून इथं काम करत आहेत त्यांना किमान वेतनाच्या शासनाच्या धोरणानुसार किमान 22,000 असं किमान वेतन शासनाने लागू करावं आणि त्यांच्या पासबुकामध्ये म्हणजे त्यांच्या बँकिंग खात्यामध्ये ते जमा करावी, ही आपली मागणी मागील अनेक वर्षापासून आपण धरलेली आहे. त्याही पलीकडे जाऊन कंत्राटी धोरणामध्ये कामगारांची ही गडचेपी होते. एखाद्या कामगार आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याला तिथे दाबण्याचा प्रकार सुरू होतो आणि आउटसोर्सिंगच्या माध्यमातून जे कामगार निवडल्या जातात त्याचा सर्व वजन त्या ठेकेदारावर असते आणि ठेकेदार कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून हे खाजगीकरणाचे धोरण रद्द करा आणि जे काही कंत्राटी कामगार तिथे काम करत आहेत त्या सर्व कंत्राटी कामगारांना एक आपण शासन स्तरावर सेवेचा मान घेण्यात यावे, त्यांना वेतन श्रेणी लागू करावी, ही आपली पूर्ण मागणी संपूर्ण महाराष्ट्रभर आपण लावून धरलेली आहे. मित्रांनो, आपली मागणी ही कठीण असली, जे कामगार कंत्राटी स्वरूपात काम करत आहेत त्यांना सेवेत सामावून करून घेण्याची मागणी आपली ही रास्त मागणी आहे आणि ही मागणी आपण वारंवार वारंवार रेटून धरणार आहोत. जोपर्यंत शासन आपल्याला न्याय देणार नाही तोपर्यंत आपण असहकार आंदोलन, धरणे आंदोलन, मोर्चे अशा प्रकारचा आपण आपल्या आंदोलनाचा पवित्रा राहणार आहे. मात्र आपण इथपर्यंतच मर्यादित न राहता संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्ये मग ते नगरपंचायत क्षेत्र असो, नगर परिषद क्षेत्र असो, त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये आपल्या कंत्राटी कामगारांचे संघटन मजबूत करून आपल्या मागण्या शासन स्तरावर पोहोचण्याकरिता आणि शासनाला आपला आवाज बुलंद करून देण्याकरिता आपण अशा प्रकारचं आंदोलन उभं केलेलं आहे.
हात वर करा हात.
जर शासनाने आमच्या आंदोलनाकडे या देशव्यापी असलेल्या संपाकडे दुर्लक्ष केलं तर या देशव्यापी एक दिवसीय लक्षणीय असलेला संप हे भावी काळामध्ये उग्ररूप धारण करेल आणि संपूर्ण भारतभर कामगारांचा, कर्मचाऱ्यांचा, कंत्राटी कामगारांचा आवाज बुलंद करण्यासाठी त्यांच्या रास्त मागण्या पदरी पाडून घेण्याकरिता भावी काळामध्ये आपण देशामध्ये एक तीव्र असं आंदोलन करणार आहोत. या आंदोलनामध्ये भारतामध्ये असलेल्या काम करणाऱ्या सर्व ट्रेड युनियन, मग ते ILU असो, CTU असो, कंत्राटी कामगारांच्या संघटना असो आणि कामगार विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आउटसोर्सिंगमध्ये असलेल्या कामगारांच्या संघटना, सर्व संघटना सहभागी होत आहेत. आज या देशामध्ये 12 कर्मचाऱ्यांच्या संघटना जे ट्रेड युनियन म्हणून ऑल इंडिया स्तरावर काम करतात, त्या सर्व ट्रेड युनियनच्या वतीने 23 जून 2025ला एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला का जुनी पेन्शन योजना लागू करा, कंत्राटीकरण बंद करा, खाजगीकरण बंद करा, शासकीय स्तरावर राबविण्यात येणाऱ्या शासन स्तरावर कार्यरत असलेल्या सरकारी धोरण, सरकारी यंत्रणा हे खाजगीकरणामध्ये न विकता शासनाने ते चालवाव्यात आणि कंत्राटीकरण हे बंद करावं आणि कंत्राटी कामगार जे आहेत त्यांना किमान वेतन लागू करावं. या मागण्यासाठी संपूर्ण भारतभर आज हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आज हे आंदोलन हा एक दिवसाच्या लाक्षणिक संप जागृती निर्माण करण्याकरिता आहे. शासनाला आम्ही हे जाणीव करून देऊ इच्छितो, जर आमच्या आंदोलनाकडे, आमच्या मागण्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर भावी काळामध्ये आंदोलन अधिक तीव्र होईल. किंबहुना भावी काळामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने कोणीही लोकशाही मार्गाचा दुरुपयोग न करता कोणताही असा पवित्रा उभा करणार नाही, परंतु लोकशाही मार्गाने आपण निश्चितच हे आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत. भावी काळामध्ये आपण धरणे आंदोलन, मोर्चा आणि वेळ आली तर अनिश्चित काळासाठी कामबंद आंदोलन उभं करण्याची तयारी ह्या ट्रेड युनियनने घेतलेली आहे. आज आपण फक्त एक दिवसाच्या लाक्षणिक संप उभारून शासनाचं हे लक्ष वेधत आहोत का आज तुम्ही जुन्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा. म्हणजे 1 नोव्हेंबर 5 नोव्हेंबर 2005च्या नंतर आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, त्याचप्रमाणे किमान वेतन लागू करा, आउटसोर्सिंगचे धोरण बंद करा, खाजगीकरण बंद करा, सरकारी यंत्रणा विकणे बंद करा. या प्रमुख मागण्याकरिता आपण हे आंदोलन उभं केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या स्तरावर काम करतात त्या स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात वेठबिगारीचा प्रकार सुरू झालेला आहे. शासन म्हणते का किमान वेतन द्या, मात्र ज्या कंत्राटदारामार्फत आपण कर्मचारी म्हणून किंवा कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहोत त्यांना मात्र थातूर मातूर 200 ते 300 रुपये रोजी देऊन काम करण्याचा प्रकार, काम करून घेण्याचा प्रकार हा तयार झालेला आहे. हे हाणून पाडण्याकरिता तुम्हाला सर्वांना एकजूट होणे खूप गरजेचं आहे. एकजुटीचा विजय हा नेहमी योग्य होत असतो. तुम्हाला माहित आहे, मागील 6 महिन्यापासून तुम्ही इथे संघटन निर्माण केलेलं आहे, त्या संघटनेच्या वतीने तुम्ही जो लढा उभा केलेला आहे, तुमच्या मागण्या जी तुम्ही मांडत आहात, त्यामुळे या देशाचे, या राज्याचे मुख्यमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, या नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी मुख्याधिकारी हे तुम्हाला चर्चेसाठी पाचारण करतात. तुम्ही का चर्चा करता? जर तुम्ही उशिरा गेलेले असते, तुम्ही वेगवेगळ्या याच्यामध्ये वागले असते तर तुम्हाला कदाचित कोणी पाचारण.